छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथे हरियाली फाउंडेशनच्या वतीने लाखो रुपये खर्च करून तयार करण्यात आलेल्या स्वागत कक्षाचे उद्घाटन ग्रामीण पोलीस अधीक्षक विनय कुमार राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. पोलीस ठाण्यात कामानिमित्त येणाऱ्या व्यक्तींना बराच वेळ ऊन पावसात थांबावे लागत असल्यामुळे पोलीस ठाणे परिसरात बाहेर बसण्यास स्टीलची बाकडे लावण्यात आली होती. मात्र ही व्यवस्था पुरेशी नसल्याने हरियाली फाउंडेशनचे आणि तालुक्यातील सुलतानपूर येथील अद्रकीचे मोठे उद्योगपती सतीश शुक्ला यांनी या स्वागत कक्षाची उभारणी करून दिली. या सुसज्ज आरामदायी स्वागत कक्षामध्ये पोलीस आणि जनतेचे संवाद आणि प्रश्न मार्गी लागणार आहे. जनतेच्या सेवेसाठी हरियाली फाउंडेशनच्या वतीने उभारण्या केलेल्या उद्योगपती सतीश शुक्ला यांचे मनपूर्वक अभिनंदन विनय कुमार राठोड यांनी मानले. यावेळी खुलताबादचे तहसीलदार स्वरूप कंकाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड, पोलीस निरीक्षक धनंजय फराटे, भरोसा सेलच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव, उपनिरीक्षक दिनकर गोरे, माजी नगराध्यक्ष केसरुद्दीन, नगरसेवक योगेश बारगळ, आबेद जहागीरदार यांच्यासह पोलीस कर्मचारी आणि अनेक नागरिक उपस्थित होते. गाव माझा न्यूज करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.